हॅलो, सर्वात आधी माझ्याकडून सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि चला तर आजच्या दिवसाची सुरुवात करूया आपण एका सोप्या आणि सुंदर अशा रांगोळी डिझाईनने. आजची डिझाईन सोपीच आहे आणि 2 ते 2 टिपक्यांची आहे, म्हणजे खूपच कमी वेळ लागणार आहे बरं का या रांगोळीला. तुम्हाला अशाच प्रकारच्या सोप्या सोप्या डिझाईन पाहायच्या असतील तर तुम्ही आज चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारच्या सोप्या सोप्या रांगोळी डिझाईन पाहायला मिळतील. जे लोक रोज माझे डिझाईन पाहून छान छान कमेंट्स करतात त्यांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आजची डिझाईन जर तुम्हाला आवडली तर आजही मला कमेंट करून नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका सोप्या आणि सुंदर रांगोळी डिझाईनसोबत. I hope तुम्हाला आजची डिझाईन आवडली असेल, तर आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.